नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी केला मोर्चा नाफेड कार्यालयावर. काय आहे शेतकऱ्यांच्या मागण्या, काय आहे महत्त्वाची अपडेट? या ठिकाणी नाफेड कार्यालयावर कांदा उत्पादकांचा ट्रॅक्टर मोर्चा. बघा सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहे, काय सविस्तर संपूर्ण त्या संबंधीची सविस्तर बातमी आहे. शेवटपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ असलेला बेल आयकन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी येते आहे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी. तर शेतकरी मित्रांनो, कांदा का या ठिकाणी उत्पादकांचा ट्रॅक्टर मोर्चा नाफेड कार्यावर काय त्या संबंधीची सविस्तर बातमी संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची कळकळीची विनंती. नंतर तुमचं मत प्रतिक्रिया त्या संदर्भात काय असणार आहे कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. नाफेड कार्यालयावर कांदा उत्पादकांचा ट्रॅक्टर मोर्चा. Nashik प्रहारा प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने देवळा तालुक्यातील उमराणे येथून शेतकऱ्यांनी कांदा भरलेली ट्रॅक्टर घेऊन पिंपळगाव बसवंत येथील नाफेड कार्यालयावर मोर्चा काढला. नाफेड कार्यालयासमोर ट्रँक टँकर उभे करीत ठिय्या आंदोलन सुरू केले. सायंकाळपर्यंत हे आंदोलन सुरू होते, परंतु कुणी दखल न घेतल्याने आंदोलकांनी नाफेड कार्यालयास कुलूप लावण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर शेतकरी ट्रॅक्टर घेऊन माघारी फिरले. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदीवरील कांदा निर्यातीवरील बंदी उठवावी, नाफेडने बाजार समितीत खरेदी करावी, कांद्याला सरासरी चार हजार रुपये भाव द्यावा, नाफेडने पारदर्शी खरेदी करावी. एका महिन्यात कांदा दरात होणारी घट या प्रश्नावर लक्ष वेधण्यासाठी शेतकरी नाफेड कार्यालयात धडकले. सकाळी अकरा वाजता उमराणे येथील उत्पादक शेतकरी प्रहार संघटनेचे फलक ट्रॅक्टरवर लावून पिंपळगाव बसवंत येथील महामार्ग रोड महामार्गावरील नाफेड कार्यालयावर आले. या ठिकाणी ठिय्या देऊन त्यांनी आंदोलन सुरू केले. केंद्र सरकारचा कांदा धोरणाचा निषेध केला. महिन्याभरात कांदा दरात मोठी घसरण झाली. नाफेडची खरेदी फसवी असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. व्यापारी व नाफेड खरेदीतील तफावत मांडली. संध्याकाळपर्यंत आंदोलन सुरू होते, परंतु लोकप्रतिनिधीसह अन्य अधिकारी यांनी दखलही घेतली नाही अथवा ठोस आश्वासन मिळाले नाही. अखेर नाफेड कार्यालयाला काहींनी कुलूप लावण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने प्रहार शेतकरी संघटनेचे बापू देवरे, कृष्णा जाधव, हरिसिंग ठोके स्वप्नील आहेर, स्वप्नील सूर्यवंशी, हेमंत निकम आदी पदाधिकारी पन्नास शेतकऱ्यांसह आपले कांदा भरलेले ट्रॅक्टर घेऊन निघून गेले असल्याचं माहिती आहे. परंतु या ठिकाणी बघितलं सध्याची परिस्थिती फार बिकट आणि दयनीय झालेली आहे. आधीच कवडीमोल कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांद्याला भाव भेटतोय आणि त्यातच अशा प्रकारचे निर्णय हे सरकार वारंवार घेत आहे आणि शेतकरी विरोधी निर्णय हे सरकार घेत असल्याकारणानं कांदा उत्पादक शेतकरी फार बिकट परिस्थिती सध्या झालेली आहे. त्याच्या मुलाबाळाचे शिक्षण, त्याचे मुलीचे लग्न, त्याचं घर संसार कसं चालवायचं, त्याचं उत्पादन खर्च किती आहे कांदा पिकवायला. आता कांद्याचंच उदाहरण आपण घेतो आहोत. कांदा पिकवायला उत्पादन खर्च बघितला, एक किलो कांदा बियाण्यापासून ते बनेपर्यंत सर्व विक्रीपर्यंत, सुरुवातीपासून ते विक्रीपर्यंत कांद्याला खर्च वीस रुपयाचा उत्पादन खर्च, एक किलो कांद्यासाठी वीस रुपये खर्च. आणि सध्या कांद्याला भाव भेटतोय एक रुपया, म्हणजे एकोणीस रुपये किलो मागे तोटा आणि क्विंटल मागे एकोणावीसशे रुपयाचा तोटा सहन शेतकरी बांधव करत आहे. दोन पैसे शेतकऱ्यांना मिळाले की लगेचच कांद्याचे भाव कमी करण्याचं कारस्थान केंद्र सरकार करत असतं आणि हे एक वेळेस नाही, वारंवार अशा प्रकारचे निर्णय केंद्र सरकारने शेतकरी विरोधी घेतलेला आहे आणि असे निर्णय वारंवार घेत असल्याकारणानं शेतकरी अत्यंत डबघाईस गेलेला आहे. कारण त्याला दोन पैसे मिळण्याची अपेक्षा असते, तर सरकार या ठिकाणी त्याचे कांद्याला कवडीमोल भाव देत आहे. आता या संदर्भात तुमचं काय मत आहे, प्रतिक्रिया आहे, खाली कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. भेटूया.